दे, कर्नाटकची ही प्रसिद्ध लोककला यक्षगान कन्नड भाषेतच सादर केली जाते त्यातले संवाद आणि गीतं कन्नडमध्येच असतात पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले यक्षगान आणि दशावताराचे अभ्यासक प्राध्यापक विजयकुमार फातर्वेकर यांच्या प्रयत्नातून यक्षगान चक्क मराठीत सादर करण्यात आलं उडुपी कर्नाटक इथल्या यक्ष संजीव यक्षगान केंद्राचे प्रमुख आचार्य संजीव सुवर्णा यांच्या संस्थेतल्या कलाकारांनी सावंतवाडी वेंगुर्ले आणि कुडाळ तालुक्यात आंदुर्ले इथं चक्रव्यूह हो नाटकाचे हे तीन प्रयोग सादर केले या प्रयोगातले सर्व कलाकार हे कानडी आणि इतर भाषिक होते पण कुठेही भाषेचा अडसर न येत रसिकांना मंत्रमुग्ध करण्यात हे कलाकार यशस्वी ठरले

तोपर्यंत आमचे विजयाप्रती प्रतिपोषणे केवळ असंभव आहे मी तर केवळ तयार आहे हां मराठीतून यक्षगान सादरीकरणाचा करण्याचा अशा प्रकारचा हा पहिलाच प्रयोग असल्याचं प्राध्यापक विजय फातरपेकर यांनी सांगितलं अशा प्रकारचा मराठीला हा पहिलाच प्रयत्न आहे असं वाटतं कुठेतरी कोणीतरी केलं असेल पण त्याची अजूनही कुठेही वाच्यता झालेली किंवा कुठे लिखित स्वरूपात आलेली मी काय पाहिले नाही किंवा गुरु संजीव सुवर्णांनी सुद्धा सुद्धा ते आता पाहिलेलं नाही हा खरं म्हणजे त्यांचा आग्रह गुरु संजीव सुवर्णांचा आग्रह तर आपण हे मराठीत करूयात आहोत आणि ही कल्पना मला आवडल्यामुळे मी उचलून आणि आपण सुरुवात केली त्यांचं त्याच्यातला सहभाग हा फार मोठा आहे मी फक्त त्याच्यासह अनुवादच आहे म्हणजे भाषांतराच्या गोष्टीनं काम केलं आणि त्याला मराठी विचार मराठी भाषा कशी बोलावी याचं प्रशिक्षण काही दिवस राहू मी केवळ आठ दिवस फेब्रुवारीच्या न आणि मार्च महिन्यात चार अशा चार दिवसात मी पाहिलं की त्यांच्याकडे खूप ग्रहण करायची शक्ती आहे आणि आत्ताच तुम्ही पाहिलं असेल की ते सगळे उच्च रित्या विभूषित आहेत कोण पी एच डी करतं यक्षगा कोण पी एच डी करतं हॉटिंग करतात कोण पी एच ईडी करतं ऑर्गॅनिक आणत कोण बीटेक आहे आय टी इंजिनियर म्हणून आपण सॉफ्टवेअर इंजिनिअर म्हणून लागतो म्हणजे सहजच एक विद्या ग्रहण करण्याची एक ताकद त्यांच्यामध्ये आहे जशी विद्या तशीच कला त्यांनी कलाही तिथल्याच त्याला आत्मसात केली आणि भाषा देखील ता, त्यामुळे त्यांनी आपल्याला सहज उचलवून घेतले हे मला असं वाटतं मला काहीही त्याच्यात त्रास झाला नाही यक्षगान सादर करणारे हे कलाकार अमराठी तर आहेतच पण उच्च विद्या विभूषितसुद्धा आहेत कोणी यक्षगानवर पी एच डी करत आहे कोणी बी टेक आहे कोणी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे शिक्षिका आहे कोणी इंजिनियर आहे कोणी भौतिकशास्त्रात पी एच डी मिळवली आहे हे कलाकार मुख्यतः कर्नाटकातले असले तरी काही मल्याळम आहेत काही पंजाबी आहेत पण त्यांच्या मराठीतून सादरीकरणात कुठेही काही खटकत नाही या नाटकाची प्रोसेस कशी झाली याविषयी अभिमन्यूची भूमिका साकारणाऱ्या आदिष्टीनं वे हाऊ शुड स्पीक इट वॉज डिफिकल्ट्रॉम सर सो इट मोर कम्फर्टेबल सोस्ट टू लिन टू रेकॉर्डिंग And that's how we started by adding those things. After that, uh, uh, Guru Bananjya Sanjeev Svarna has uh, uh, taught us how to speak these, uh, these uh, dialogues. Uh, in Akshagana Bay. so it was after two months it was like comfortable for us. Tell us about the process uh, from start from the first yeah, day. Initially, it was uh, uh, like initially uh, entire dialogue uh, we uh, the script was written in Kannada, mm. in Marathi dialogue, but in Kannada language so that we could read it. Uh, so the Script preparation was like that. After that, sir had come and uh, we were given the dialogues and he uh, taught us how to read those. Uh, so that reading process had happened for around one to two months. So he had, he had come so many times uh, to me for that process. So that's what. So he had given us the recording also when he when he had. Uh, leave from so we used to listen to the recordings and we used to buy hard. And uh, even uh, even in his absence, uh, every day we, we used to meet in uh, Akshar Sanjiva and Guru Guruji has uh, uh, like uh, he was uh, continuously doing the reading process. So every day we used to do the dialogues, the way how we speak in the uh, the prasanga, right? The similar way we used to speak. Every day, hmm. once the reading is done, then we we were starting with the dance, acting, everything. So that's how the process was. So after a few uh, weeks or like two months, it was comfortable. The dialogues were comfortable. After that, we started with this uh, process. Now, tell us about the response you got. Yeah, response was good. Uh, actually, it was really good because we were, we all were scared of our language. I don't know how these people will take our language because uh, we are not that fluent, or maybe we, we, uh, we, we, are sure that we have some mistakes or the pronunciation mistake or something. But everyone in this seventh uh, party uh, uh, has accepted us, so that we really have to thank them, and they have uh, not commented on. लालसा धारा माझ्याने पाहत नाही so really खर तर तळ कोकणातला दशावतार काय किंवा कर्नाटकच्या किनारपट्टी भागातला यक्षगान काय भिन्न भाषा भिन्न संस्कृती आणि भिन्न प्रांतातल्या राबणाऱ्या कष्टकरी माणसांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या लोककला पण भाषेचा अडसर दूर केल्यावर ही यक्षगान लोककला नेहमी दशावतार पाहणाऱ्या तळकोकणातल्या नाट्यरसिकांना वेगळीच अनुभूती देऊन गेली एवढं मात्र नक्की चॅनल सब्सक्राइब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी